आचार्य चाणक्य हे चंद्रगुप्त मौर्याचे सरचिटणीस होते. त्यांना कौटिल्य आणि विष्णुगुप्त या नावांनीही ओळखले जायचे. ते मुत्सद्देगिरी, अर्थशास्त्र आणि राजकारणातील मोठे विद्वान होते. लोककल्याण आणि अखंड भारताच्या निर्मितीसारख्या सर्जनशील कार्यात त्यांच्या महान ज्ञानाचा चांगला वापर केल्यामुळे त्यांना कौटिल्य असे म्हटले जाते. आचार्य चाणक्य म्हणतात, सध्याच्या युगात माणुसकीपेक्षा पैसा अधिक मोठा आहे. पैसा कमवण्यासाठी माणूस कोणत्याही पातळीला जाऊ शकतो. यशस्वी होण्यासाठी माणूस कधीकधी चुकीचे पाऊल उचलतो, ज्यामुळे त्याला नुकसानाला सामोरे जावे लागते. चाणक्य म्हणतात, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्यासाठी आणि अडचणीवर मात करण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्या लोकांना पैशाची सतत चणचण भासते, त्या लोकांनी चाणक्याच्या काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. चाणक्यांचे विचार आणि तत्त्व घेऊन माणूस जीवनातील सर्व आव्हानांवर मात करून यशाच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो. जाणून घेऊया चाणक्याच्या या धोरणांबद्दल, ज्यामुळे आर्थिक अडचणीवर मात करता येईल. आर्थिक यश मिळवण्यासाठी चाणक्याच्या सोप्या टिप्स. पैशाचे बजेट नेहमी हुशारीने करा. पैसे उधार देताना लक्षात घ्या की पैशाचा वापर योग्य प्रकारे व्हायला हवा. कोणत्याही कामाची सुरुवात उत्साहाने करू नका. तुम्ही जे काम करत आहात त्याचे परिणाम काय असतील आणि यश किती मिळेल याचा विचार करा. आयुष्यात त्याच व्यक्तींना जीवनात यश मिळू शकते जी आपल्या जीवनातील ध्येयाबद्दल स्पष्ट आहे. ध्येय निश्चित केल्याशिवाय माणूस जिंकू जिंकू शकत नाही. कोणतेही काम सुरू केल्यावर ते अर्धवट सोडू नका. अपयशाच्या भीतीला तुमच्यावर मात करू देऊ नका. कठोर परिश्रम करत राहा, तुम्हाला नक्की यश मिळेल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळा, यामुळे आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. नेहमी प्रामाणिकपणाने पैसे कमवा. अनैतिक मार्गाने कमवलेला पैसा जीवनात अधिक संकट निर्माण करतो. असं म्हटलं जातं की बेकायदेशीरपणे मिळवलेल्या संपत्तीचे आयुष्य खूप कमी असते, जे फार काळ टिकत नाही. त्यामुळे मेहनतीने पैसे कमवा.